रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशन स्वर्गीय प्रकाशजी पेंडकर यांचे कार्यकर्ते अनिल जगताप, रिजवान शेख, वासनिक, सचिन केदारे, सचिन बनसोडे, नितीन पार्टे, बाळू नागपूर, वसीम शेख, महेश जगताप हे सर्व रिक्षा चालक सुभाष चौक ब्रिज या ब्रिजवर भरपूर खड्डे झाले आहे. ते खड्डे बुजवण्याचे काम महापालिका करू शकत नसल्यामुळे सर्व रिक्षा चालक व पदाधिकारी यांनी मिळून आज खड्डे बनवण्याचे कार्य आम्ही केले आहे. त्या कार्यामध्ये ट्रॅफिक पोलीस पाटील साहेब हे देखील सामील होते. विठ्ठलवाडीच्या ब्रिजवर सुद्धा खड्डे आहे, ते देखील बुजवण्याचे काम महापालिका करत नसेल. आम्हाला सर्व रिक्षा चालकांना होणारा जो त्रास, वाहन चालकांना व शाळकरी मुलं शाळेत वेळेवर पोहोचू शकत नाही हे लक्षात घेऊन आम्ही सर्वजण कामाला लागलो आणि खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण केलं. आणखीन काय खड्डे राहिले असेल ते सुद्धा करणार आहे. कृपया महानगरपालिकेने या गोष्टीची दखल घेणे गरजेचे आहे.
ते बुजवलेले आहे. तरी प्रवाशांना, कुठल्याही वाहन चालकांना त्रास हो न होता यासाठी आम्ही हे लक्षात घेऊन ही बाब आणि त्यावेळी आमचे ट्रॅफिक पोलीस पाटील साहेबांनी देखील आम्हाला सहकार्य केलेले आहे. आणि अजून ह्याच्या पुढे अजून भरपूर खड्डे आहेत, ते आम्ही संध्याकाळपर्यंत करणार आहोत. तरी पालिका प्रशासनाने ह्या गोष्टीची लक्षात घ्यावा आणि संघटनेचे पदाधिकारी रिजवान शेख, प्रवीण वासनिक, नितीन पार्टे, नागपुरे आणि सचिन केदारे आणि आमचे हे मित्र मयूर शर्मा आणि पंडांगळे साहेब देखील या या कार्यामध्ये उपस्थित आहेत. आणि या खड्ड्यामध्ये खड्ड्यामुळे लोकांचे ॲक्सिडेंट होतात, हात पाय तुटतात, त्यामुळे याला प्रशासन जबाबदार आहे. आणि मी इथं सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.